नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि त्याच्या मागील पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारतीय परंपरेत गुरूंची भूमिका. भारतीय संस्कृतीत गुरुला एक आदरणीय स्थान आहे. बहुतेकदा ते देवाच्या बरोबरीचे असते. शिष्यांना अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा मार्गदर्शक म्हणून गुरुकडे पाहिले जाते. प्राचीन ग्रंथ गुरुगीता गुरुचे वर्णन अंधार दूर करणारा आणि दैवी ज्ञान देणारा असे करतो. गुरूंबद्दलचा हा नितांत आदर वैयक्तिक आणि आध्यात्मिक विकासात शिक्षक आणि मार्गदर्शनाचे महत्त्व अधोरेखित करतो. गुरुपौर्णिमा भारतभर विविध विधी आणि परंपरांनी साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. संपूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा भारतात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. हिंदू धर्मामध्ये गुरुला देवासमान दर्जा देण्यात आला आहे. या शुभदिनी गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो आणि गुरूंची मनोभावे पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे, कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यामुळे हा दिवस गुरुच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. आता आपण पाहूया ही गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते हे पाहिलं तर त्यामागील पौराणिक कथा काय आहे हे जाणून घेऊया. महर्षी वेदव्यास यांना वेदांचे निर्माता म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे वेदव्यास यांचा जन्मदिन हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे. ही परंपरा आजतागायत पाळली जाते. महर्षी वेदव्यास यांनी लोकांच्या कल्याणासाठी आणि ज्ञानासाठी श्रीमद भगवद्गीतेसह एकूण अठरा पुराणांची रचना केली होती. आता आपण पाहूया गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा काय आहे ते.
गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी की आषाढी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषाद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी लहानपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती. परंतु त्यांची आई सत्यवतीने ही इच्छा नाकारली. मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले. त्यानंतर त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला. तसेच जेव्हा तुम्हाला घरची आठवण येईल तेव्हाच परत या असेही सांगितले. त्यानंतर वेदव्यास यांनी घनदाट अरण्यात घोर तपश्चर्या केली. त्यांच्या या घोर तपश्चर्येमुळे त्यांना पुण्यप्राप्ती झाली आणि वेदव्यासांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. यानंतर त्यांनी चार वेदांचा विस्तार केला. तसेच महाभारतासह ब्रह्मसूत्र आणि अठरा महापुराणांची रचना केली. महर्षी वेदव्यास यांना चारही वेदांचे ज्ञान झाले होते. त्यामुळेच या दिवशी गुरूची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. गुरुपौर्णिमा हा एक पारंपरिक हिंदू सण आहे, जो आध्यात्मिक आणि शैक्षणिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. संस्कृतमध्ये गुरु या शब्दाचा अनुवाद शिक्षक किंवा मार्गदर्शक असा होतो आणि पौर्णिमेचा अर्थ पौर्णिमा असा होतो. या हा सण हिंदू महिन्यात आषाढ म्हणजे जून जुलैमध्ये पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. विद्यार्थी, शिक्षक आणि आध्यात्मिक साधकांसाठी गुरुपौर्णिमा हा कृतज्ञता आणि श्रद्धेचा दिवस आहे, ज्यांनी ज्ञान दिले आहे. या दिवशी विद्यार्थी लवकर उठतात, पवित्र स्नान करतात आणि त्यांच्या गुरूंची पूजा करतात. ते कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून फुले, फळे आणि मिठाई देतात. पुष्कळ लोक उपवास करतात आणि त्यांच्या शिक्षणांचा शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी प्रार्थना आणि ध्यानात गुंततात. विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांना भेट देणे, भेटवस्तू देणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे याद्वारे भारतात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. विशेष संमेलने आणि कार्यक्रम आयोजित केले जातात, जेथे विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्किट्स, नृत्य आणि गाणे सादर करतात. शिक्षकांवर भाषण देऊन त्यांचा सन्मानित केला जातो आणि त्यांच्या योगदानाची कबुली देण्यासाठी पुरस्कार दिले जातात. हे उत्सव विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकांबद्दल आदर आणि कौतुकाची भावना वाढवतात.
आश्रम आणि आध्यात्मिक केंद्रांमध्ये गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. आध्यात्मिक प्रवचन ऐकण्यासाठी, मंत्रोच्चार करण्यासाठी आणि सत्संगत म्हणजेच आध्यात्मिक संमेलनमध्ये भाग घेण्यासाठी भक्त जमतात. गुरु शिष्यांना शिकवणी आणि आशीर्वाद देतात, त्यांच्यातील आध्यात्मिक बंध अधिक मजबूत करतात. हे मेळावे अनेकदा रात्रभर सुरू राहतात, जे गुरूंबद्दलचा आदर्श दर्शवतात. आता आपण पाहूया गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरुपौर्णिमा हा आपल्या शिक्षक आणि मार्गदर्शकांबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपल्या जीवनाला आकार देण्याच्या आणि ज्ञान आणि शहाणपणाच्या दिशेने मार्गदर्शन करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांची कबुली देण्याची ही एक संधी आहे. कृतज्ञतेची ही अभिव्यक्ती शिक्षक विद्यार्थी नाते मजबूत करते आणि परस्पर आदर घडवते. गुरुपौर्णिमा हा चिंतन आणि आत्मसुधारणेचा दिवस आहे. विद्यार्थी आणि आध्यात्मिक साधक या प्रसंगाचा उपयोग त्यांच्या शिकण्याच्या प्रवासावर आत्मपरीक्षण करण्यासाठी, सुधारणेसाठी क्षेत्रे ओळखण्यासाठी आणि नवीन ध्येये निश्चित करण्यासाठी करतात. त्यांच्या गुरूंच्या शिकवणींनी प्रेरित होऊन शिकण्याची आणि आध्यात्मिक वाढीची त्यांची बांधिलकी जपण्याची ही वेळ आहे. आजच्या युगात गुरुपौर्णिमेची प्रासंगिकता. आजच्या वेगवान आणि तंत्रज्ञानाने चाललेल्या जगात शिक्षक आणि मार्गदर्शकांची भूमिका नेहमीसारखीच महत्त्वाची आहे. शिक्षक केवळ शैक्षणिक ज्ञानच देत नाहीत, तर विद्यार्थ्यांचे चारित्र्य आणि मूल्ये घडवण्यातही महत्त्वाची भूमिका बजावतात. गुरुपौर्णिमा ही आपल्या जीवनातील शिक्षकांच्या अमूल्य योगदानाची कबुली आणि कौतुक करण्याची आठवण आहे. तणाव आणि भौतिकवादाने चिन्हांकित केलेल्या युगात आंतरिक शांती आणि संतुलन राखण्यासाठी आध्यात्मिक शिक्षकांचे मार्गदर्शन आवश्यक आहे. आध्यात्मिक गुरु अंतर्दृष्टी आणि सराव प्रदान करतात, जे व्यक्तींना जीवनातील आव्हाने शहाणपणाने आणि समंजसपणाने हाताळण्यास मदत करतात. गुरुपौर्णिमा अशा मार्गदर्शनाची मागणी आणि सन्मान करण्याच्या महत्त्वावर भर देते. आदरयुक्त नातेसंबंध निर्माण करणे. गुरुपौर्णिमेचा उत्सव आदर आणि कृतज्ञतेची संस्कृती वाढवतो. अशा जगात जिथे परस्पर संबंध अनेकदा ताणले जातात, इतरांच्या योगदानाची, विशेषतः जे आम्हाला मार्गदर्शन करतात त्यांच्या योगदानाची कबुली आणि कौतुक केल्याने अधिक मजबूत, अधिक आदरयुक्त संबंध निर्माण होऊ शकतात. कृतज्ञतेची ही वृत्ती शिक्षक-विद्यार्थी नातेसंबंधांच्या पलीकडे जाऊन अधिक सुसंवादी समाजाला चालना देऊ शकते.
आता आपण पाहूया याचा निष्कर्ष. गुरुपौर्णिमा हा कृतज्ञता, शिक्षण आणि आध्यात्मिक वाढीचा उत्सव आहे. हे आपल्या जीवनातील शिक्षक आणि मार्गदर्शकांच्या अमूल्य योगदानाचा गौरव करते. या सणाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व समजून घेऊन, त्याच्या विधी आणि परंपरांमध्ये सहभागी होऊन आणि आजच्या जगात त्यांच्या प्रासंगिकतेवर प्रतिबिंबित करून आपण शिक्षकांच्या भूमिकेबद्दल आणि आजीवन शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल अधिक सखोल कौतुक वाढवू शकतो. गुरुपौर्णिमेच्या भावनेचा अंगीकार केल्याने आपल्याला आपल्या शिक्षकांचे महत्त्व वाढवण्याची, सतत सुधारणा करण्याची आणि आपल्या सर्व नातेसंबंधांमध्ये आदरयुक्त आणि कृतज्ञ वृत्ती ठेवण्यासाठी प्रेरणा मिळू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.